હા મામા, જય જિનેન્દ્ર.
જય જિનેન્દ્ર.
બોલો બોલો.
આપણો હર્ષચંદ્રનો પ્રોગ્રામ તો બહુ સરસ થઈ ગયો. 25 વર્ષનો.
હા, બધાએ કીધું.
બધાએ કીધું.
હા.
મને એમ લાગે છે કે આપણે એની યરલી બુક કાઢવી જોઈએ સ્કૂલની હવે.
હાલશે, તો હું કાલે બધા આપણા સ્ટાફ સાથે અને પપ્પા સાથે વાત કરું છું.
પપ્પા સાથે વાત કરી લે તો આપણી પાસે એક ડિઝાઇનર છે, તો આપણે એને વાત કરીને એનું ફાઇનલ કરી શકીએ છીએ.
અરે સમાધાન, सर्व मुख्याध्यापकांना बोलून आणतो जरा.
हो मॅडम.
हर्षिलची संकल्पना आहे की आपल्या शाळेचे एक पुस्तक प्रकाशित व्हावं.
वा, खूपच सुंदर संकल्पना आहे. तर मला असं वाटतं 25 वर्षाचा आपण प्रवास याच्यात दाखवू.
विद्यार्थ्यांमधील जे कलागुण आहेत त्याचा पण समावेश आपण करू शकतो.
आपण यात संस्था, शाळा आणि शिक्षकांना मिळालेल्या पुरस्कारांची पण नोंद घेऊ शकतो.
वर्षभरातील सर्व उपक्रमांचा आपण या पुस्तकात उल्लेख करूया.
भाऊ, आपल्याला शाळेचे एक पुस्तक बनवायचं आहे की ज्याच्यामध्ये आपलं वर्षभरातल्या सर्व ॲक्टिव्हिटीज त्या यायला पाहिजे असं.
हो, या पुस्तकात आपण आहे ना आमदार, खासदार किंवा मंत्र्यांची शुभेच्छा पत्र घेऊया.
भाऊ, आपण याच्यात विद्यार्थ्यांचे पण आर्टिकल घेऊया.
शिक्षकांचा पण घेऊ आपण आणि पालकांचा पण आपण समावेश करू शकतो त्याच्यात आपण.
શું કે છે?
ખર્ચાની વાત છે.
खर्च किती आहे हो? चांगलं व्यवस्थित बनवायचं. प्रत्येक वस्तू, department, science, exhibition, sports वगैरे सर्व यायला पाहिजे.
सर्व department,
shreemoti च्या पहिले घ्या.
आणि चांगलं म्हणजे तळोद्यात बनलं नाही असं पुस्तक तुम्ही बनवा.
पाटील सर आणि मुजगे सर, तुम्ही जुन्या आठवणी आणि पालक आणि विद्यार्थी यांचे लेख कलेक्ट करून घ्या. मोरे मॅडम आणि बैसाने मॅडम, तुम्ही पारितोषिक प्राप्त विद्यार्थी यादी आणि फोटो कलेक्ट करून घ्या. दीपाली मॅडम आणि वडाळकर मॅडम, तुम्ही विविध उपक्रमांचे फोटो गोळा करून घ्या.
ओके मॅडम, चालेल.
QR कोडची सूचना कोणी दिली होती पुस्तकामध्ये की QR code यायला पाहिजे?
आपण यावर्षी एक पुस्तक तयार करणार आहोत. त्या पुस्तकामध्ये तुमच्या स्वलिखित कविता,
लेख किंवा चारोळ्या
आणि तुम्हाला जर चांगले चित्र काढता येत असेल तर ते सुद्धा छान चित्र कलर करून तुम्ही ते जमा करायचं.
शुभेच्छा पत्रांसाठी तू श्रीदादांकडे जाऊन ये, तू चंदूभाईंकडे जाऊन ये, हिनाताई आणि गावी साहेबांचे तू घेऊन ये.
तू राजेश दादाकडे जा, आमशा दादाकडे जा, बरोबर आहे. आणि अनुभया कृषी मंत्रीच्या आणि अजितदादांच्या मी फोनवर बोललो आहे, ते व्हॉट्सअपवर मला पाठवून देणार आहे. सर्वांचे पत्र 2 दिवसात येऊन जायला पाहिजे. ठीक आहे.
என்னைக்கும் விடா முயற்சி, ain't never backing down, fam, no matter. I'm sticking to plan, ain't settling for nothing less than a historic victory. Just isn't me to lose my grip and let things be my destiny.
Yadav sir, याची साईड थोडी मोठी करा.
हो मॅम. हा सर.
आमचे पण पाचवी ते सातवीचे विद्यार्थ्यांचे फोटो घ्या.
For this mission, yeah, my will is serving hella unrelenting, putting in the work 24/7 in the fall winning that the opinion, rain and shine. I'm on fire all season, better watch out. This a hot route, you ain't never gonna see me walk out.
अरे फॉन्ट मॅच होत नाही यार, आज तर पूर्ण करायचंच आहे आपल्याला, फॉन्टच मॅच होत नाही.
अरे मग आपल्याला एक नंदुरबारचा एक शाळेचा मोठा प्रोजेक्ट होतोय. त्यांचं 25 वर्षामध्ये पूर्ण त्यांचं 25 वर्षाची जी वाटचाल आहे ना, ते पूर्ण आपल्याला त्या बुकमध्ये दाखवायची. ओके, त्यांचं कंटेंट आलेलं आहे, आपल्याला पूर्ण डिझायनिंगची जबाबदारी आपली.
सर, एक काम करा, बागुल मॅडमांना फोन लावून.
हॅलो मॅडम, नमस्कार.
हा, नमस्कार सर, बोला.
हां मॅडम, ते एक तुम्हाला ना फायनल प्रिंट पाठवलेली आहे, ती फक्त एकदा चेक करून पाठवा ना मला.
सर, कितीदा चेक करू?
7-8 दा चेक करून दिलं.
हां, लास्ट टाइम करून द्या मॅडम, आता फायनल आहे आपलं.
बर.
हो मॅडम, thank you.
कधीपर्यंत सांगितलं मॅडम?
दुपारपर्यंत. याच्यात आहे ना, हे फार मोठं होऊन गेलेलं आहे, तर याच्यात छोटं छोटं करून टाक, मी करून देतो छोटं, आणि काही काढून टाक. काही ठिकाणी फक्त शाळा शाळा शब्द आलेला आहे, तिथं शाळा काढून विद्या मंदिर टाकायचं.
આશી, આ ચોથી વખત જઈ રહી છે. આ વખતે બધું બરાબર કરીને આવજે, હવે પછી જવું ન પડે.
हा, ठीक आहे, चालेल. गुरु, ते शुद्धलेखन वगैरे व्यवस्थित तपासून घेजो. चौथ्यांचे जे आता येतात एकदम मस्त बुक बनायला पाहिजे, डिसेंट बनायला पाहिजे.
हा सर, आता आपलं पुस्तकचं काम जवळपास संपलंय. काही करेक्शन वगैरे असेल लहान मोठं तर ते राहिले. बाकी मी प्रिंटिंगवाल्याशी बोलून घेतलंय. तो आपल्याला जवळपास एक आठवड्यात डिलिव्हरी देऊन देणार आहे.
हे जे आहे ना, त्याच्यात फक्त हा एक इश्यू आपल्याला आहे, याला फक्त आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह केला ना, एकदम मस्त काम होईल.
हां, म्हणजे ते ओपन व्यवस्थित व्हायला पाहिजे.
बरोबर.
ठीक आहे, त्यांना सांगते कटिंग वगैरे मॅच झालं पाहिजे.
ओपन झाल्यावर ते मॅच झालं पाहिजे बस.